नमस्कार शेळीपालक मित्रांनो, तर तुमचे पिल्लू असे रुंगलेवून झाले असेल, अंगाला थरथरपणा, त्याच्या अंगावर ते उभा राहिले असेल सर्व केस आणि ते जर बोलत असेल, दूध पित नसेल तर त्याच्यासाठी आपण सोपा उपाय आहे. हे पहा, चालताना सुद्धा होरगडत आहे. तर आपण मेडिकलमधून ॲक्युमेन्स फोर्ट और क्लॅव्हिन बीड ड्राय सिरप हे दोन आणलेले आहेत. एकशे तीस चाळीस रुपयाला मिळतील. पण त्याला तीन तीन एम एल तीन टाईम देणार आहोत. तुमचे एवढ्या औषधावर आठ ते दहा हजाराची पिल्लू वाचू शकते. तर कसा वाटला मंडळी व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.